नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आता आमचं सध्या दुपारचं जेवण चालू आहे, तर जेवण करायला या. हो का?
राम राम, नमस्ते शरणात. या दुपारचं जेवण चालू आहे, उडीद काढून आलो बघा आताच.
हे आहे आमचं गरीबाचं जेवण. तर तुम्ही पण असं जेवता का रानात? बोला काय तर.
आमचं जेवण चालू आहे बघा आणि हे दाताड काढायला लागले उगाच. काय झालं का सारा?
तसं नाही हो, माझं जेवण झालं, मी लवकर जेवून बसले.
हा.
तुम्ही माझ्या आधी आले तरी तुमचं जेवण झालंय म्हणून मला हसू आलं हो. तुम्हाला जेवायलाच उरकत नाही. पुरी बघायला तेवढं उरकतंय तुम्हाला, पटा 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 असं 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 करून बघता, म्हणून म्हणलं, दुसरं काय नाही.
मला उशीर लागतो. चलाकीचं काम चलाकीनंच करायचं असतं, हळू काम हळू करायचं असतं. लवकर जेवण केलं तर कामाला लवकर जावं लागतं ग, म्हणून मी उशीर लावत असतो.
हा, लवकर गेलं की पुरी बघायला भेटत नाही त्या का नाही?
तसं नाही अर्पिता,
मग कसं आहे?
उशीर लागत असतो जेवायला.
बरोबर, असू द्या असू द्या काय तर.